सार्वजनिक गणेश मंडळांच्या वतीनं लाडक्या बाप्पाची मनोभावे दहा दिवस पूजा अर्चा करून अनंत चतुर्दशीला मिरवणुकीनं विसर्जन करण्याची परंपरा आहे. त्यानुसार वस्त्रनगरी इचलकरंजी शनिवारी श्रींच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात येणार आहे. विसर्जन मार्गावरील विद्युत तारा, झाडांच्या फांद्या यासह अन्य अडथळे दूर करण्यात आलेत. खड्डेमय रस्त्यांचं मुर्मीकरण करण्यात आलंय. या ठिकाणी राजकीय पक्ष संघटनांच्या वतीनं स्वागत कक्ष उभारण्यात आलेत. पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. एकूणच श्रींच्या विसर्जनासाठी वस्त्रनगरी इचलकरंजी सज्ज झाली आहे. इचलकरंजी आणि परिसरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. शहर परिसरात साडेआठशेहून अधिक मंडळांनी श्रींची प्रतिष्ठापना केली असून बहुतांश मंडळ अनंत चतुर्दशीला मिरवणूक काढून श्रींच्या मूर्तीचं विसर्जन करतात. मिरवणूक मार्गावर होणारी गर्दी लक्षात घेऊन मिरवणूक मार्गाला जोडणारे रस्ते बंद करण्यात आलेत. खड्डे पडलेल्या ठिकाणी मुर्मीकरण केलं असून विद्युत तारा, झाडांच्या फांद्या यासह अडथळे दूर करण्यात आलेत. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी राजकीय पक्ष संघटनांच्या वतीनं स्वागत कक्ष उभारण्यात आलेत. पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली असून शनिवारी सकाळी मानाच्या गणपतीची वाहतूक शाखेजवळ पूजा करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. एकूणच सार्वजनिक मंडळांच्या श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी प्रशासन आणि वस्त्रनगरी इचलकरंजी सज्ज झाली आहे.